घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या बारा जुलैच्या जबरदस्त भागामध्ये जानकीला सगळ्यात मोठं सत्य समजलंय ते म्हणजे C C T V footage आणि त्यानंतर सत्याची आता इकडे चांगली शृंखला सुरू झालेली आहे. सत्य आता एका वेगळ्याच पद्धतीत समोर येत लता ही कुणाची आई काय कसं उलगडते बघूया. इकडे सुमित्राची तब्येत बरी नसते. ऋषिकेश तिला सांगत असतो, आई तू तुझी काळजी घे, स्वतःसाठी नाही तर माझ्यासाठी घे, तुला काही झालं तर मला खूप त्रास होतो. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी घाई गडबडीत कुठेतरी बाहेर आता त्या डॉक्टरांना भेटायला जायला निघालेली असते. शेखर डॉक्टरांना भेटून आता जे काही सत्य आहे किंवा रिपोर्ट बदलण्याची शक्यता कितपर्यंत आहे, कुठपर्यंत आहे, कुठे रिपोर्ट बदलले असतील, काय शक्यता आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी जानकी तडक खाली निघालेली असताना तिला आता मुद्दाम मध्येच थांबवते ती म्हणजे आता इकडे लता. लता म्हणते, जानकी मला चहा दे. जानकी म्हणते, सकाळीच मी तुम्हाला चहा दिला होता. त्यावरती लता म्हणते, मग काय एका दिवसात दोनदा चहा मागितलं तर काय पाप झालं का? आत्ताच्या आत्ता चहा कर. जानकी सांगते, तुम्ही मला घाई आहे जरा. लता म्हणते, अच्छा म्हणजे तुला आता मला चहा पण द्यायचा नाही आहे. ती मुद्दाम आता जानकीला थांबवते आणि घाई गडबडीत तिला किचनमध्ये पाठवते. इकडे तोपर्यंत ऋषिकेश सांगत असतो, आई अगं खरंच तू काळजी घे, मला तुझी खूप चिंता वाटते. यावरती सुमित्रा म्हणते, बरं वाटलं मला, तुला तुझ्या दुसऱ्या आईची सुद्धा काळजी आहे हे ऐकून बरं वाटलं. पण आता काय, आता तर सिद्ध झालेलं आहे ना की ती तुझी आई आहे किंवा या सगळ्यामध्ये तीच तुझी आई आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, आई माझ्यासाठी तू सुद्धा आईच आहेस. हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, ज्याप्रमाणे पार्वती आई आई आहे ना, तू सुद्धा माझी आई आहेस. असं म्हणत तो आता इकडे सुमित्राला तू तुझी काळजी घे असं सांगून निघून जातो. ऋषिकेश निघून गेल्यावरती इकडे आता लता सांगत असते, ऋषिकेशला भेटते आणि ती म्हणते, तुझी बायको आहे ना अजूनही मला आता तुझी आई मानतच नाही आहे, ती ना मला नेहमीच घालून पडून बोलते. तुला माहिती आहे का तिने काय केलं? आज मी तिच्याकडे चहा मागितला, चहा मागितला तर ती मला चहा देत होती, म्हणते मला घाई आहे, मला कामाला जायचं आहे, आणि असं म्हणत ती मला चहा पण देत नव्हती. तितक्यात तिथे आता येतो तो म्हणजे लगेचच आज आता आलेला असतो गुलाब. गुलाब सांगायला लागतो की असं काय करताय, जानकी वहिनीने तुमच्यासाठी फक्कड चहा पाठवलाय, सोबत काही खायला वगैरे पाहिजे का ते विचारायला सांगितलेलं आहे. त्यावरती मग आता इकडे ऋषिकेश म्हणतो, बघितलंस जानकीला तुझी किती काळजी आहे. लता म्हणते, हो का, तू फक्त तिचीच बाजू घे, माझी बाजू समजूनच घेऊ नको. ऋषिकेश म्हणतो, नाही ग, जानकी कधीच कोणाचं खाण्यापिण्याचे असं हे नाही करणार, जानकी नेहमीच सगळ्यांना व्यवस्थितपणे ट्रीट करते. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, ती सांगायला लागते, अच्छा बायकोची बाजू घेतोस का, असं म्हणत असताना मग आता ती म्हणते, पण तरीसुद्धा नोकरासोबतच चहा पाठवला ना.
स्वतः घेऊन यायला काय झालेलं? गुलाबला लगेचच खूप वाईट वाटतं. बरं, हे सगळं चालू असताना जानकी डायरेक्ट त्या शेखर डॉक्टरांना भेटते आणि ती सांगते, मला असं वाटते डॉक्टर काहीतरी गडबड झाले, रिपोर्ट चेंज झालेले आहेत. डॉक्टर म्हणतात, नाही जानकी वहिनी, कसं शक्य आहे? अहो मी स्वतः तुमच्या घरी आलो होतो, घरी आलो, मी स्वतः ते रिपोर्ट बघितले, मी स्वतः ते रिपोर्ट आता चेक केले, मी स्वतः ते घेऊन गेलो आणि मी स्वतःच ते लॅबमध्ये टेस्ट करून तुम्हाला पाठवले. जानकी म्हणते, पण मला राहून राहून असंच वाटतंय. शेखर डॉक्टर म्हणतात, शंभर टक्के अशी कोणतीही शक्यता नाही आहे, तुम्ही उगाचच संशय घेता. असं म्हणत असताना मग मात्र आता इकडे शेखर डॉक्टरांना एक कॉल येतो. ज्या वेळेला कॉल येतो त्यावेळेला ते आता सांगायला लागतात, हां ठीक आहे, मला गाडी हवी आहे, म्हणजे कसं आहे गाडीचा डेंट वगैरे निघाला ना, असं म्हणत फोनवरती ते जेव्हा गाडीबद्दल बोलतात तेव्हा जानकी थांबते. एक मिनिट डॉक्टर, मला तुम्ही एक गोष्ट सांगा, तुमच्या गाडीचा काही अपघात झाला होता का? असं जानकी त्यांना विचारायला लागते. ज्या वेळेला हे विचारते तेव्हा ते सांगतात, हो, म्हणजे मी तुमच्या घरून निघालो ना तेव्हा मध्ये नाक्यावरती मला इकडे एक बाईकवाला येऊन धडकला, तसं काहीच चुकी नव्हती माझी, तोच समोर येऊन धडकला आणि तोच उगाच भांडत तिथे बारवत बसला होता. जानकी म्हणते, काय, कुठे, मला एक्झॅक्ट सांगा. कदाचित तिथे सॅम्पल बदलण्याचं काम करण्यात आलं असेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती तो आता डॉक्टर असतात ते लगेचच जानकीला लोकेशन सांगतात की कुठे ॲक्सिडेंट झाला किंवा कुठच्या ठिकाणी आता मी थांबलो होतो, किती वेळ थांबलो होतो, हे सगळे डिटेलमध्ये माहिती डॉक्टरांनी सांगितल्यावरती जानकीच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते. संशयी म्हणजे काय, तिला बरोबर आता खात्री पटते की काही झालं तरीसुद्धा हे सगळं असंच आहे. त्यानंतर ऋषिकेश जानकीला कॉल करत असतो. तो सांगत असतो, जानकी तू कुठे आहेस, मला काही बोलली नाहीस, तू गेलीस तरी कुठे, असं म्हणत तो जानकीला विचारत असतो. त्याच वेळेला जानकीच्या फोनला रेंज नसते आणि जानकी म्हणते, ऋषिकेश अहो मी पण तुम्हाला कॉल करून हे सांगणार होते, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तोपर्यंत तिकडे धावत पळत लगेचच ऐश्वर्या आणि आता सारंग यायला लागतात. दोघं जण ज्या वेळेला धावत पळत तिकडे यायला लागतात त्यावेळेला आता इकडे लताला ते इशारा करतात, त्यांचा घाणेरडा डाव असतो. तोचपर्यंत इकडे आता लगेचच लता येते आणि लताच्या चहामध्ये काही दगडं ते टाकतात. लताच्या चहात दगडं टाकून झाली की उरलेली दगडं बेसिंगमध्ये नेऊन टाकतात आणि त्यानंतर सारंग थम्सअप करतो, ऐश्वर्या थम्सअप करते. दोघंजणं वरती जायला निघतात. दोघंजणं आपल्या रूममध्ये असतात. लताने आता इकडे मुद्दाम ती दगडं त्याच्यात टाकलेली असतात. स्वतःचं तोंड स्वतःच्या हाताने कापून घेते आणि नंतर आता रक्त आलं रक्त आलं म्हणून बोंबलत बसते. इकडे जानकी सांगत असते, ऋषिकेश मी इकडे शेखर डॉक्टरांना भेटायला आलेली आहे, मला या सगळ्यामध्ये तुमच्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे आणि मात्र आता लवकरात लवकर तुमची भेटसुद्धा घ्यायची आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र ऋषिकेश काही बोलणार तितक्यातच इकडे आता मोठ्याने आवाज ऐकू येतो, आई आई ग लागलं लागलं, आई आई ग लागलं लागलं, असं म्हणत आवाज ऐकू आल्यावरती लगेचच धावत पळत ऋषिकेश येतो. आई काय झालं, तर म्हणते हे बघ अगं महा माझ्या अरे माझ्या चहामध्ये कुणीतरी दगड टाकलाय. अरे देवा, जानकीला चहा प्यायचा नव्हता तर चहामध्ये दगडं का टाकायची? यावरती ऋषिकेश म्हणायला लागतो आता इकडे की अजिबात नाही, अजिबात नाही आहे असं काही. अगं अरे जानकी नाही असं टाकणार. आणि त्यानंतर मग आता तो म्हणायला लागतो की अगं काहीतरी गडबड झाली असेल. यावरती ती सांगते गडबड काय, काय गडबड झाली असेल, तू मला सांग, तिने मला चहा आणून दिला ना. असं म्हणत आता ऋषिकेश चहा ओततो आणि चहात खरंच दगडं असतात. त्यानंतर मग आता इकडे लगेचच सांगायला लागतो ऋषिकेश की हे बघ आई थांब जरा, असं जानकी चहात दगडं नाही टाकणार. त्यावरती ती म्हणते बरोबर आहे, तू काय थोडी या म्हाताऱ्या आईची बाजू घेणार आहेस, तू तुझ्या बायकोचीच बाजू घेणार. तू काय म्हणणार आता इकडे म्हणजे तू तिचीच बाजू घेणार ना. यावर तो म्हणतो नाही ग, जानकी दुश्मनासोबत पण असं कधी करणार नाहीये. तोपर्यंत तिकडे आता लगेचच सारंग आणि इकडे लगेचच ऐश्वर्या येते. गुलाबला बोलवलं जातं, गुलाब हे काय आहे, इथे दगडं कसं आली? यावरती मग आता गुलाब म्हणतो नाही जी, मला खरंच काही माहीत नाही. यावरती ती सांगते जानकीने टाकली ना. गुलाब म्हणतो नाही, जानकी वहिनीने थर्मासमध्ये आधी चहा बनवून ठेवला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी फक्त ओतून दिला. यावरती आता इकडे सा सांगायला लागते लता बघितलंस, आधीपासून चहा बनवून त्यात दगडं तिने टाकूनच ठेवली होती, ते काही नाही, मला न मारण्यासाठीच ती हे सगळं करते. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो आई थांब, असं काही नाही आहे, तू उगाचच स्वतःला त्रास करून घेती आहेस. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच ऐश्वर्या मुद्दाम नाटक करायला लागते. बरं झालं जानकीने जे काही केलं ना ते चांगलंच केलं, ह्या लत ह्या पार्वतीला अशीच शिक्षा मिळायला पाहिजे. यावरती ऋषिकेश म्हणतो ऐश्वर्या एक मिनिट, काय चाललंय तुझं? यावरती ऐश्वर्या म्हणते well done Janaki, well done Janaki, जानकीने चांगलंच केलं. तोपर्यंत तिकडे आता लगेचच येतो तो म्हणजे सारंग आणि सारंग म्हणतो जानकी वहिनी हे असं काही करेल असं वाटलं पण नव्हतं, खरंच जानकी वहिनीने जे काही केलं कोणाचाही जीव जाऊ शकतो ना. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो काही नाही, जानकी हे असं काही करणार नाही, माझा विश्वास आहे. असं म्हणत असताना तिकडे आता जानकीसुद्धा नुकतीच बाहेर येते, चप्पल काढते, काय झालं काय झालं असं म्हणायला लागते. तोपर्यंत आता इकडे लगेचच सांगायला लागते लता बघ आली, तूच माझ्या चहामध्ये दगडं टाकून ठेवली होतीस ना, तूच चहामध्ये दगडं टाकलीस आणि तूच या सगळ्यामध्ये मला मारण्याचा प्रयत्न केलास ना. यावरती जानकी म्हणते काय, मी मी हे सगळं का करीन, मी तर ऑलरेडी चहा बनवून ठेवला होता. गुलाबदादा बोला. गुलाबदादा म्हणतो हो हो मी बघितले जानकी वहिनींनी आधीपासून चहा बनवून ठेवला होता आणि त्यानंतर त्या फक्त चहा मला गाळण्यासाठी म्हणजे मी ओतला फक्त आणि आणून दिला, बाकी काहीही नाही आहे. यावरती जानकी म्हणते ऋषिकेश तुम्हाला पण विश्वास बसत नाही आहे का? त्यावरती ऋषिकेश म्हणतो हो जानकी, मी सांगितलं आईला की जानकी असं कधीच करणार नाही आहे. यावरती जानकी म्हणते, म्हणजे मी काहीही केलेलंच नाही आहे, मी असं कधीतरी करेन का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे लता सांगायला लागते, मग कुणी केलं? मला चहा तू आणून दिलास, चहात दगडं होती तू, मग कसं काय, मग काय मी विश्वास ठेवू? जानकी म्हणते, चला सगळ्यांनी किचन किचनमध्ये चला, मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते काय आहे ते नक्की. असं म्हणत जानकी सगळ्यांना किचनमध्ये घेऊन येते. किचनमध्ये घेऊन आल्यावरती जानकी सगळ्यांना आता इकडे आपले सगळे टोप किंवा चा चहा बनवला किंवा ज्या थर्मासमध्ये चहा गाळला त्या सगळ्या वस्तू दाखवते. बघा हे किचन बघा, इथे कुठेतरी तुम्हाला आता इकडे काही दगडं फगडं दिसत आहेत का, काही माती दिसते का, मला तुम्ही सांगा. असं म्हणत जानकी आता सगळ्यांना विचारायला लागते. तोपर्यंत ऋषिकेश म्हणतो, हो जानकीवरती माझा विश्वास आहे, जानकी असं काही करणार नाही, बघा सगळ्यांनी बघा. असं म्हणत मग आता ऐश्वर्या येते, सारंग येतो, सगळेजण इकडे तिकडे पाहायला लागतात. पाहायला लागल्यावरती मग आता कुठेच काही दिसत नाही. त्यावरती आता टाकलेलं असतं सारंगनीच सगळं, त्यामुळे सारंगला बरोबर सापडणारच असतं. लगेच सारंग बेसिंगच्या दिशेने येतो. बेसिंगच्या दिशेने आल्यावरती तो आता ते पाहतो दगड, पण लगेच लक्ष जात नाही असं दाखवतो आणि इकडे तिकडे पाहायला लागतो. आणि त्यानंतर तो बेसिंगच्या दिशेने येतो आणि हे काय, हे काय, ही दगडं होती का चहामध्ये, बघा बघा बेसिंगमध्ये दगडं टाकलेली आहेत. असं म्हटल्यावरती सगळेजण सगळेजण तिकडे आता पाहायला लागतात आणि आता इकडे लगेचच सगळेजण गडबडतात. त्यावरती आता ही काय दगडं, बघितलंस ऋषिकेश, ऋषिकेश बघितलंस, या जानकीने मला मारण्यासाठीच हे सगळं केलं होतं, तू या सगळ्यामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवत नव्हतास, आता बसला तुझा विश्वास. तुझी जानकी तुला वाटते तेवढी आता साधी सोपी सरळ नाही आहे. यानंतर आता इकडे लगेचच ती म्हणायला लागते, बघितलंस बघितलंस तू आता काय करत होतास ते. यावरती आता इकडे लगेचच ऋषिकेश म्हणतो, नाही ग, तरीसुद्धा मला वाटते काहीतरी गडबड आहे, असं जानकी मुद्दाम कधीच करणार नाही, तिच्याकडून चुकून झालं असेल कदाचित. जानकी म्हणते, मुद्दाम नाही, चुकून नाही, काही नाही, माझ्याकडून हे झालेलंच नाही आहे, मी असं कधी कर करणारच नाही आणि असं कधी चुकूनसुद्धा करणार नाही. इतक्या वर्षाचा माझा संसार तुम्ही मला ओळखत नाही का ऋषिकेश? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणतो, जानकी ही दगडं आली कुठून? जानकी म्हणते, मला नाही माहिती, या ऐश्वर्याने. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, झालं काही झालं की आली माझ्यावरती. अगं चहा तू ठेवलास, किचनमध्ये तू आलीस, मी इथे आले पण नाही सकाळपासून, आणि तुझं काय ऐश्वर्याने ऐश्वर्याने करत बसलेली आहेस, उगाचच माझ्या माथी काहीतरी खापर फोडायचं. तोपर्यंत आता इकडे ऋषिकेश बाहेर येतो. जानकी म्हणायला लागते, ऋषिकेश बाकी सगळ्यांचं सोडा, तुला सुद्धा या सग तुम्हाला सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे असं वाटतं का की मी हे सगळं केलेलं आहे म्हणून? त्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी मला असं नाही म्हणायचं आहे. यावरती जानकी म्हणते, मला तुमच्या बोलण्यामध्ये आता इकडे असं वाटत नाही आहे की तुम्हाला असं वाटतंय म्हणून, मला असं वाटतं तुम्ही संशय घेता का माझ्यावरती? यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, तू उगाचच स्वतःला समज करून घेऊ नकोस, म्हणजे तू असं चुकून झालं असेल. जानकी म्हणते, मी किती वेळा सांगू, चुकून नाही काही नाही, माझ्याकडून हे झालेलंच नाही आहे. जानकी आपल्या मतावरती ठाम असते.
काहीही झालं तरी माझ्याकडून हा प्रकार चुकून झालेलाच नाही आहे हे ती ठामपणे सांगायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे लता म्हणते, नको नको, आता यापुढे मला जर काही हवं असेल ना तर माझी माझी मी स्वतः बनवून घेईन, नाहीतर ना उपाशी राहीन, पण कुणाकडून काही मागणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी म्हणते, ऋषिकेश मला खरंच वाटलं नव्हतं की तुम्हीसुद्धा माझ्यावरती असा अविश्वास दाखवाल. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, जान खरंच ऐक तू माझं. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश. आणि जानकीला खूपच वाईट वाटतं, ती रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ऋषिकेश तिच्या मागे येतो. ऐक जानकी, मी कधीतरी तुझ्यावरती असा आरोप केलाय का? जानकी म्हणते, मग आत्ता बाहेर होतं ते काय होतं? मी तुम्हाला कधीपासून सांगण्याचा प्रयत्न करते, ती बाई पार्वती नाही आहे. मग या वाक्यावरती ऋषिकेश चिडतो. मी तुला कधीपासून सांगतोय की तू हे सगळं सोडून दे, तू सारखं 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 हे सगळं बोलून आता स्वतःला त्रास करून का घेतीयस? मला खरंच कळत नाहीये की जानकी हे सगळं तू का करतेस, तू का स्वतःला त्रास करून घेतेस? हे बघ, आधी ऑलरेडी ठरलेलं आहे ना की हे सगळं काय घडलंय ते, आणि ऑलरेडी ठरल्यावरती तू आत्ता का बोलती आहेस? यावरती जानकी सांगते, मी शेखर डॉक्टरांना भेटले होते. शेखर डॉक्टरांना ज्या वेळेला मी भेटले त्याच वेळेला शेखर डॉक्टरांनी मला सांगितलं की ते आपल्याकडून निघाल्यावरती त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट होऊन त्यानंतर मग आता ते तिकडे थांबले होते, थोडा वेळ तिकडे थांबले, त्यानंतर गेले आणि जाताना त्यांना बराच वेळ तिकडे थांबावं लागलं. तिथेच मला असं वाटतं रिपोर्ट चेंज झाले किंवा सॅम्पल चेंज झाले. असं म्हटल्यावरती ऋषिकेश पुन्हा चिडतो. जानकी तुला किती वेळा सांगू, तू परत परत तेच तेच करू नको, ती माझी पार्वती आई आहे, माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. हे टुमणं ऋषिकेश चालू करतो. मग मात्र जानकी म्हणते, मला अजूनही विश्वास बसत नाही आहे की ती बाई पार्वती आहे म्हणून. दोघांच्यामध्ये भांडणं सुरू होतात. पुन्हा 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 तेच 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 विषय निघतात. ऋषिकेशने मनाने पक्कं केलेलं असतं. ऋषिकेश म्हणतो, मला काय वाटतं माहिती आहे का जानकी, तुझं असं झालंय ना की तुला आता हार मानायला तू तयार नाही आहेस, म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा तुला हार मानायची नाही आहे आणि म्हणून म्हणून तू हार न मानण्यासाठी हे सगळं करती आहेस. तुला हे सिद्ध करायचं आहे की तू जे म्हणतेस ना तेच बरोबर आणि म्हणून तू हे सगळं करतेस. असं म्हणत तो डायरेक्ट तिच्यावरती आरोप करतो. दोघांच्यात भांडणं व्हायला लागतात. दोघंजणं एकमेकांशी भांडणं हाच ऐश्वर्याचा मोटिव्ह असतो. तोपर्यंत ऋषिकेश निघून जातो. ऐश्वर्या आता इकडे सांगत असते की तिला काय वाटते माहिती आहे का जानकीला, की ती ऐश्वर्या बनू शकते, पण ती कधीच ऐश्वर्या बनू शकत नाही. मी तिला कधी ऐश्वर्या बनूनच देणार नाही आहे. मी तिला या सगळ्यामध्ये असा काही धडा शिकवेन ना, असं म्हणत ती आता काहीतरी वेगळंच कारस्थान करत असते. इकडे जानकी गुलाबला सांगते C C T V footage त्या एरियातलं आणायला. लगेचच Gulab C C T V footage आणतो. ते C C T V footage Janaki पाहते. आता जानकीच्या हातात पुरावा असतो. त्यावेळेला ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या म्हणते, आई तुम्हाला सांगू का, आत्ता खरं तर तुम्ही वाटण्या मागायला पाहिजेत, कारण ऋषिकेश दादा हे पार्वती आईचे एकुलते एक आता मुलगा. ऋषिकेश दादा जर एकुलता एक मुलगा असेल तर आता प्रॉपर्टी त्याच्याच नावावरती होणार ना. तुम्ही हिस्से मागा, तुम्ही नानासाहेबांना सांगा हिस्से करायला, तरच तुमच्या मुलांना काहीतरी मिळेल, नाहीतर नाहीतर तुमच्या मुलांना काहीही मिळणार नाही. असं म्हणत सुमित्राच्या मनामध्ये तिने आता विष कालवलेलं आहे. आता हलक्या हाता कानाची सुमित्रा लगेचच हिस्से मागण्यासाठी न दादा नानासाहेबांकडे तकाजा लावणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.